आणि येणाऱ्या काळामध्ये भेसळ इथं दूध जाणार नाही त्याच्यासाठी काही ऍक्शन प्लॅन आपण तयार करणार काय याबाबत उत्तर आम्हाला भेसळयुक्त दूध करणाऱ्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी त्याच्यापेक्षा अधिक जास्त खर्च करणार इकडे अध्यक्ष महोदय शेतकरी मरत आणि ग्राहक पण मरत आणि आपण बिलकुल बिंदास्त उत्तर देत आहे बळावतात बच्चूकडू साहेब आपण म्हणताय त्या बहुतांश मताशी सरकार सहमत आहे परंतु त्याच्यातनं भूमिका घेण्याची सरकारची निश्चितपणे तयारी आहे आहे शेतकरी मरत आणि ते ग्राहक पण मरत आहे काही ठोस कारवाई होत नाही आणि केलेल्या कारवाईमध्ये प्रचंड करप्शन होत पटलावर तुम्ही ठेवलं पाहिजे का या दोन तीन वर्षामध्ये भेसळयुक्त दुधामध्ये कोण कोण आरोपी सापडलं त्याच्यावर काय काय के कारवाई केली आणि येणाऱ्या काळामध्ये भेसळयुक्त दूध जाणार नाही याच्यासाठी काही ऍक्शन प्लॅन आपण तयार करणार का याबाबत उत्तर आम्हाला बांधा काही फायदा होणार नाही तुम्ही यावर अधिक जास्त कुमक कशी लावता हा फार गंभीर विषय आहे तुम्ही इकडे पाच लाख रुपये देताय उपचारासाठी त्याच्यापेक्षा अधिक जास्त खर्च करणार इकडे अध्यक्ष महोदय शेतकरी मरत आहे आणि ग्राहक पण मरताय आणि आपण बिलकुल बिंदास्त उत्तर देत आहे काय ऍक्शन प्लॅन आहे एक लिटर दूध आमच्या ग्राहकाला भेसळयुक्त भेटणार नाही याच्यासाठी काय प्लॅनिंग करणार आहे तुम्ही की हा प्रश्न अनेकदा आपल्याला सगळ्यांना भेटसावतोय हा लोकांच्या जीवनाशी खेळणारा असा प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही त्यावेळेस इथे कायदा केला होता अध्यक्ष बदल की भेसळयुक्त दूध करणाऱ्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी हा कायदा करून आपण दिल्लीला पाठवला होता परंतु दुर्दैवाने दिल्लीला राष्ट्रपती महोदयांची त्याला सही लागते ती सहीत काही तिथं झाली नाही ते म्हणलं की एवढा मोठा म्हणजे ह्या कृतीला किंवा ह्या शिक्ष गोष्टीला एवढी मोठी शिक्षा ही देता येणं शक्य नाही परंतु सन्मान्य बच्चू कडू साहेबांनी साठ लाख लिटर नाही भेसळ होते ही मी मान्य करतो भेसळ होते त्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर नाही परंतु भेसळ अजिबात होता कामा नाही ह्याच मताचं सरकार आहे आणि मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सभागृहाला अवगत करू इच्छितो की हे डिपार्टमेंट अजून काही त्यांना स्टाफ लागत असेल अजून काही त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उभं करता ज्या ज्या गोष्टी लागत असतील नवीन लेटेस्ट टेक्नॉलॉ मशिनरी काही मार्केटमध्ये मा आलेली जे जे काही त्यांना हे सगळं निर्मळ दूध गाईच्या किंवा म्हशीच्या सडातून निघणारा दूध आमच्या ग्राहकापर्यंत करता जी काही खबरदारी घ्यायची या विभागाने घ्यावी त्याकरता पूर्णपणे आर्थिक मदत अर्थ विभागाकडनं केली जाईल आणि या कर, करता मंत्री महोदयांना पण मी सूचना करेन वाटल्यास माझ्या स्तरावर एक बैठक लावा आपण एकत्र बैठक घेऊ आणि याच्यातनं काय काय त्रुटी राहतायत त्या कशा दुरुस्त करता येतील कारण अध्यक्ष महोदय थोडासा वेळ मी जास्त घेतो पण झोपडपट्टीमध्ये पण मोठ्या प्रमाणात जर उदाहरणार्थ गोकुळ दूध नंबर एक ने विकायला लागलं अमूल दूध नंबर एक ने विकायला लागलं की ते अमूल आणि गोकुळच्याच पिशव्या तिथं तयार करतात आणि त्याच्यातच पाणी घालतात इंजेक्शन देतात आणि ते दुधा म्हणून त्या ठिकाणी असलेही प्रकार त्या ठिकाणी चालतात बरं आता दुधाचे दर पण बऱ्यापैकी असल्यामुळे एक पिशवी तयार केली की त्यांना साठ सत्तर रुपये त्या ठिकाणी मिळत असतात अशा प्रकारची परिस्थिती आहे परंतु ही गोष्ट अतिशय गंभीर आहे आणि हे जे आजार बळावतात बच्चूकडू साहेब आपण म्हणताय त्या बहुत बहुतांश मताशी सरकार सहमत आहे परंतु त्याच्यातनं कडकमधले कडक भूमिका घेण्याची सरकारची निश्चितपणे तयारी आहे भेसळयुक्त दुधामुळे शेतकरी मरत आहेत आणि ग्राहकही मरत आहेत याच्यावर काही ठोस कारवाई होत नाहीये भेसळयुक्त दूध कोण करतं त्यांच्यावर कारवाई कशी व्हायची आणि कोण करणार याचं उत्तर आम्हाला सरकारने द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये भेसळयुक्त दूध जाणार नाही याच्यासाठी तुम्ही का। काही ऍक्शन प्लॅन करत आहात का तुम्ही कितीही हॉस्पिटल बांधा काहीही फायदा होणार नाही आहे कारण लोक मरतीलच भर सभागृहात बच्चू कडूंनी हा आरोप करताच अजितदादा उठले आणि म्हणाले की हा प्रश्न खूपच गंभीर आहे लोकांना भेडसवणारा प्रश्न आहे याच्यावर ठोस कारवाई केलीच पाहिजे बच्चू बच्चूकडू मी तुमच्या मताशी सहमत आहे आणि त्यामुळेच आम्ही ते कायदा केला होता की भेसळयुक्त दूध करणाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी आणि हा कायदा करून आपण दिल्लीला पाठवला होता पण दुर्दैवाने एवढ्याशा गोष्टीला फाशीची शिक्षा होऊ शकत नाही म्हणून राष्ट्रपतींनी सही केलेली नव्हती बच्चू बच्चूकडू मी तुमच्या बोलण्याशी सहमत आहे याच्यावर कठोर कारवाई कडक कारवाई ही केलीच पाहिजे त्यासाठी आम्ही विचारही करू आणि प्रयत्नही करू या बाबतीत कारवाई व्हायलाच पाहिजे या मताचा सरकार आहे आणि आम्ही ठोस पाऊल उचलू आता बच्चूकडू आणि अजितदा ज्या प्रकरणावर चर्चा झाली आरोप प्रत्यारोप झाले आहेत अजितदादांच्या उत्तराशी तुम्ही सहमत आहात का तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा